Audio Jungle. Audio Jungle.
रावेर येथे आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांचा जयंतीचा अत्यंत भव्य दिव्य असा चांगला कार्यक्रम होतोय. या निमित्तानं मी संपूर्ण समाजाला, संपूर्ण हिंदू समाजाला या महर्षी आपल्या रामायणाचे आद्यकवी श्रद्धेय अ, महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीला खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना जय श्रीराम, जय वाल्मिकी.
त्याचप्रमाणे याही वर्षी तालुका उत्सव समिती यांच्या टीमच्या मार्फत आदिवासी कोळी समाजातर्फे आद्यकवी संस्कृत साहित्यातील आद्यकवी जे आहेत, ज्यांनी रामा आधी रामायण लिहिलं, त्यांची आज भव्य दिव्य अशी रॅली आज रावेर तालुका स्तरावर प्रातिनिधिक स्वरूपात आज साजरी होते. या संदर्भात आज सर्व आमदार, खासदार व ज्येष्ठ श्रेष्ठ विविध पक्षांचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि या अंतर्गत समाजाची जयंती तर उत्साहात पार पडतेच आहे, परंतु माननीय आमदार अमोल भाऊ जावळे यांनी समाजाची खंत व्यक्त केली आमचे अनुसूचित जमातीचे हरलाल भाऊ यांनी की वर्षानुवर्ष अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र असेल किंवा वैधता प्रमाणपत्र याच्यासाठी संघर्ष करावा लागतोय, तो कुठे थांबला पाहिजे. त्यानंतर या इथे एक हक्काची वास्तू कशी निर्माण होईल यासाठी सुद्धा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि एकंदरीत सर्व जे डेस्क होतं यांनी या जयंतीच्या माध्यमातून भावना समजून घेतल्या आदिवासी कोळ्यांच्या आणि निश्चितच या आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला अपेक्षा आहे की जयंती तर साजरी झालीच, परंतु आमच्या भावनांचा इथे आदर झाला आणि अपेक्षा हीच आहे की जे लोकप्रतिनिधी आहे ते लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करतील, हीच अपेक्षा आज या व्यासपीठावर मी आपणास सांगू शकतो. आज जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते म्हणजे आमचं जात प्रमाणपत्र आणि त्याची वैधता. यात जर आपण राजकीय विषय जर पाहिला तर बऱ्याच ठिकाणी आमचे सरपंच असतात, ते येतात निवडून, कास्ट सर्टिफिकेट मिळून जाते, पण वैधतेच्या वेळेस शासन त्यांना अपात्र करण्याची भूमिका घेतली जाते आणि याच्याने त्यातून निराश झालेला युवा वर्ग परत राजकारणात सक्रिय होण्यास घाबरतो. अशा बऱ्याचशा बाबी आहे, त्या सुधारण्याचा यापुढे आमचा प्रयत्न असणार आहे.